amravati ग्रामीण हद्दीत होत असलेल्या घरफोडीचा तपास लावण्याचे आदेश पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी दिले. अशातच ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने नांदगाव खंडेश्वर मार्गावरून संशयित फिरणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले असता त्यांनी amravati जिल्ह्यासह नागपूर शहरात सुद्धा घरफोडी केल्याची कबुली दिली.
amravati ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील चांदूर रेल्वे दत्तापूर नांदगाव खंडेश्वर या पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडीच्या घटना घडल्या होत्या. अनेक पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल सुद्धा होते. अशातच ग्रामीण हद्दीत होत असलेल्या घरफोडीचा तपास लावण्याचे आदेश पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सर्व पोलीस तसेच ग्रामीण गुन्हे शाखा पथकाला दिले होते. या दरम्यान ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक नांदगाव खंडेश्वर तालुक्यात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना दोघे दुचाकीने संशयितरित्या फिरताना आढळून आले. पोलीस पथकाने चौरेनगर राहणारा तीस वर्षीय पंकज राजू गोंडाणे तर चौतीस वर्षीय गांधी चौक तुळजागीरवाडा राहणारा सागर जनार्दन गोगटे या दोघांना ताब्यात घेऊन दोघांची कसून चौकशी केली. दोघांनी विविध पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी करून मुद्देमाल चोरी केल्याची कबुली पोलिसांसमोर स्पष्ट केली. दोघेही कारंजा लाड येथील परिसरात भाड्याने राहून घरफोडी करण्याचा बेत आखीत होते. पोलिसांनी त्यांच्याजवळील चोरीच्या दोन दुचाकी, एक मोबाईल, दहा हजार नगदी असा एकूण ऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस कोठडी दरम्यान आणखी मोठ्या घरफोडीच्या घटना उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तविली आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार भांबूरकर, पोलीस कर्मचारी चंद्रशेखर खंडारे, अमोल देशमुख, मंगेश लकडे, सचिन मसांगे यांनी केली.
पोलीस पथकाने दोघांजवळील दोन दुचाकी, एक मोबाईल, नगद दहा हजार असा एकूण ऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस कोठडी दरम्यान आणखी मोठ्या घरफोडीची घटना उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.